विहान विहान तिथेच बाहेर जाऊ दे.
ओय योगेदा थांब जरा, तो गेल बैल बाहेर.
इकडे नको, रिटर्न नको आणू.
गावठी गटामध्ये दहाव्या क्रमांकावर बसलेली जोडी आहे. पंचवीस सेकंद सदतीस पॉईंट मध्ये पळालेली अरविंद जाधव तुरळकरांचा पिंट्या आणि मन्या, जोडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर. त्यानंतर गावठी गटातला नववा क्रमांक पंचवीस सेकंद चौतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी मार्लेश्वर प्रसन्न अंगवली पांडू आणि चिकऱ्या, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव. गावठी गटातला आठवा क्रमांक पंचवीस सेकंद सोळा पॉईंट मध्ये पळालेली जोडी कराडकर भवानी प्रसन्न टेरव पुष्पा आणि कटप्पाची जोडी, जोडीचा ड्रायव्हर सुरेश भुवड.
जोडी घडशी.
त्यानंतर गावठीतला सातव्या क्रमांकाचा विजेता चोवीस सेकंद सत्तावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा सुंदर आणि गरुड, जोडीचा ड्रायव्हर भाई देवगरकर. यानंतर गावठी गटातला सहाव्या क्रमांकाचा विजेता चोवीस सेकंद झिरो एक पॉईंट मध्ये पळालेली जोडी दीपक बने वडेरीव सोन्या आणि भारतची जोडी, ड्रायव्हर होता अमोल गुरव.
या ठिकाणी
गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता तेवीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुरेश सोलकर वाडा वेसराड पांड्या आणि हरण्याची जोडी, जोडीचा ड्रायव्हर होता मुन्ना गुरव. गावठी गटातला चौथ्या क्रमांकाचा विजेता तेवीस सेकंद त्रेसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी विलास पास्ते असुर्डे राजा आणि संग्रामची जोडी, ड्रायव्हर होता रामू हुमणे. गावठी गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा विजेता बावीस सेकंद त्रेपन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामा किंजळकर गोळवली सोन्या आणि राजाची जोडी, ड्रायव्हर होता सुरेश बुवाड. यानंतर गावठी गटातला दुसऱ्या क्रमांकाचा विजेता बरोबर बावीस सेकंदामध्ये पळालेली जोडी दत्ता घडशी निवळीकरांचा बारक्या आणि बटल्या दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी. आणि या मैदानावर जबरदस्त वेगानं धावलेली जोडी, ज्या जोडीनं बळीराजा शेतकरी संघटनेच्या गावठी गटामध्ये पहिल्या क्रमांकाचा मान मिळवलाय ती जोडी आहे एकवीस सेकंद एकसष्ट पॉईंट मध्ये धावलेली तुरळचे कारभारी तुरळ पिंट्या आणि मोरा आणि जोडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर कोंडमळवाला.
नंबर तीन जोडी खाली येऊ द्या.
विजेत्या दहाच्या दहा जोडीच्या मालकांचा आणि चालकांचा अभिनंदन.
नंबर तीन जोडी येऊ द्या खाली.